या गोविंद पथकाच्या हस्ते या ठिकाणी दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम होत आहे. सर्व गोपाळ भक्तांनी याचा आनंद घ्यायचा आहे. आलेल्या सर्वच गोपाळ भक्तांचे शिवराज्य प्रतिष्ठानतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत. सर्व गोविंद पथकाने काळजी घ्यायची आहे, कोणालाही इजा जखम होणार नाही याची काळजी घ्या. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
देख राजा ये मटकी एक पटकी में तोड़ता है.
डीजे जोरात.
देख राजा ये मटकी एक पटकी में तोड़ता है.